नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता जेव्हा हा दुष्यंत आपला गावी येत असतो तेव्हा दुष्यंतला जे काही ह्या आपल्या गौतमीने प्रपोज केलेलं असतं आणि गौतमीचं जे काही प्रपोज असतं ते सुद्धा दुष्यंतने ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि आपल्याला जे काही समोरचे मॅनेजर आहे ते जे काही आपल्या ह्या बिझनेसमध्ये पार्टनरशिपमध्ये जो काही सहभाग मागत आहे त्याची जी काही आनंदाची बातमी आहे ती दुष्यंतला आपल्या आईला द्यायची असते. त्यामुळे दुष्यंत आता इकडे गावी निघालेला असतो आणि गावी येत असताना गावामध्ये जी काही क्रिकेटची मॅच सुरू असते ही मॅच आता सुरू असते आणि सर्व गावकरी तिथे आलेले असतात आणि त्या मॅचमध्ये आपली ही जी काही कृष्णा आहे ती कृष्णासुद्धा ही मॅच खेळण्यासाठी तिथे आलेली असते आणि कृष्णा आता आपल्या हातामध्ये बॅट घेऊन आता ह्या मॅच क्रिकेटच्या सामन्यामध्ये उतरणार असते आणि तेव्हा बंब्या जो असतो तो समोर अनाऊन्समेंट करत असतो की चला चला, आपली जी काही गावची कृष्णा आहे ना ती आता बॅटिंग करण्यासाठी ह्या क्रिकेटच्या मैदानात उतरलेली आहे आणि लवकरच आता ही बॅटिंगची काही सुरू होणार आहे असं पण जेव्हा बंब्या अनाऊन्समेंट करत असतो तेव्हा सर्व गावकरी जे आहे ते सर्व टाळ्या वाजवत असतात आणि अगदी कृष्णासुद्धा खूप खुश होऊन ही बॅट हातामध्ये घेऊन ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये खेळण्यासाठी मैदानात उतरलेली असते. तेव्हा जेव्हा कृष्णा तिथे येते तेव्हा सर्व गावकरी कृष्णाचं खूप कौतुक करत असतात. दुसरीकडे आता ही जी काही काकी आहे ती काकी घरामध्ये असते आणि ह्या बायजाबाईंनी काकींना सांगून ठेवलेलं असतं की इथून पुढे तू दुष्यंतला काही खोटं सांगायचं नाही आणि त्याला इकडे बोलवायचं नाही, कारण त्या दिवशी तू त्याच्याशी जे काही खोटं बोलली ते मला अजिबात पटलेलं नाही आहे असं पण ही आपली बायजाबाई जी आहे ती ह्या काकींना सांगत असते. दुसरीकडे आढळराव जे असतात, आढळराव हे आपल्या जयकांतला सांगत असतात की त्या मुलीने जो काही आपल्या इथे येऊन तमाशा केलेला आहे त्यामुळे तू काही करायचं आणि तिच्या घरी जाऊन तमाशा घालायचा हे जयकांतला या आढळरावनी सांगितलेलं असतं आणि त्याने ते पण केलेलं असतं. परंतु आपल्या ह्या कृष्णाने बायजाबाईंची येऊन माफी मागितलेली असते आणि खरोखर कृष्णा मुलगी खूप चांगली आहे. कृष्णाच्या मनामध्ये जो काही खरेपणा आहे, सत्य आहे ते आज ह्या आपल्या बायजाबाईंसमोर आलेलं असतं. आणि जेव्हा आता ही सावित्री आणि कृष्णा दोघी माफी मागण्यासाठी बायजाबाईंच्या घरी येतात तेव्हा बायजाबाई ह्या कृष्णाला आणि ह्या आपल्या सावित्रीला नाव विचारून ह्या आपल्या कृष्णाचं सावित्रीसमोर खूप कौतुक करत असतात. परंतु मित्रांनो, ह्या सावित्रीला जे काही कृष्णाचं कौतुक सर्व गावकऱ्यांसमोर होत असतं ते काही देखवत नसतं. तिला वाटत असतं की माझ्या फक्त गौतमीचं आणि म्हणजे पूजाचंच हे कौतुक झालं पाहिजे, ही मुलगी कोण कुठली, हिचं कौतुक कशासाठी असं सावित्रीच्या मनाला वाटत असतं. आणि सावित्री लगेच हे आपल्या कृष्णाचा हात पकडते आणि तिला तिथून रागामध्ये घेऊन जाते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही भक्ती जी असते, भक्तीच्या मिस्टरांचं जे काही लग्न आहे ते जे काही गावामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये होत असतं तेव्हा बायजाबाईंनी आपल्या ह्या कृष्णाला तिथे सरपण घेऊन बोलावलेलं असतं आणि ह्या सरपणाच्या निमित्ताने आपली ही कृष्णा तिथे पोहोचलेली असते. आणि जेव्हा या भक्तीच्या नवऱ्याचा जो काही विवाह आहे तो एका मुलीशी होत असताना कृष्णाच्या लक्षात येतं आणि कृष्णा लगेच बायजाबाईंसमोर जाते आणि बोलते की अहो बायजाबाई, हे तुम्ही चुकीचं करताय, कारण तुम्ही जे काही हे घरं जोडायला निघाली आहेत, परंतु तुम्ही ते घर जोडायला निघालेले असताना एक घरसुद्धा तोडायला निघाले आहेत, हे तुमच्या कसं लक्षात येत नाही असं पण आपली ही जी काही कृष्णा आहे ती बायजाबाईंना बोलत असते. तेव्हा दुष्यंत पण तिथे असतो. दुष्यंत आता ह्या कृष्णावर भडकत असतो, परंतु जे खरं सत्य आहे ते आज ह्या आपल्या कृष्णाने बायजाबाईंना दाखवून दिलेलं असतं आणि तेव्हा बायजाबाईंचे चांगले डोळे उघडलेले असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुष्यंतने ह्या गौतमीला बोलावून तिच्यासाठी एक छान गिफ्ट पण दिलेलं असतं, कारण दुष्यंतच्या मनाला वाटत असतं की गौतमीने आपल्याला प्रपोज केल्यामुळेच ही जी काही बिझनेस पार्टनरशिपची आपल्याला जी काही डील मिळालेली आहे ती फक्त गौतमीमुळेच मिळालेली आहे. तिने आपल्याला प्रपोज केलं आणि आपल्याला ही डील मिळालेली आहे असं ह्या आपल्या दुष्यंतला वाटू लागतं. त्यामुळे दुष्यंत ह्या गौतमीवर खूपच खुश असतो आणि तिला भेटायला बोलावून तिला एक सोन्याचं जे काही गिफ्ट आहे, ब्रेसलेट आहे ते तिला देत असतो. आणि तेव्हा ही गौतमी तर इतकी काही खुश होते, कारण गौतमीला वाटत असतं की मीच ह्या दुष्यंतशी लग्न करावं आणि दुष्यंतलाही वाटत असतं की मी ह्या गौतमीशी लग्न करावं. दुष्यंतने तसं ह्या गौतमीला बोलून दाखवलेलं असतं की मी एकदा गावी जाऊन आलो आणि आईलाही जेव्हा मी सर्व सत्य सांगणार आहे तेव्हा तुझ्या बाबांची लवकर भेट घेऊन त्यांनासुद्धा आपल्या लग्नासाठी मी तुला मागणी घालण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहे असं पण जेव्हा दुष्यंत ह्या गौतमीला बोलत असतो तेव्हा गौतमी बोलते की माझे बाबा जे आहे ते नाही भेटू शकत डी तुला, कारण ते इंडिया सोडून दुसरीकडे गेलेले आहे असंही गौतमी दुष्यंतला खोटं बोलत असते, कारण गौतमीचे बाबा जे असतात ते केव्हा जग सोडून गेलेले असतात. आणि इकडे आता ही आपली भक्ती घरी असते आणि कृष्णा ही जी क्रिकेट खेळण्यासाठी गेलेली असते आणि क्रिकेटचा जो काही सामना आहे तो संपत आलेला असतो, एकच बॉल राहिलेला असतो आणि ह्या एकाच बॉलमध्ये 4 रन जे आहे ते काढायचे असतात. आता ही कृष्णा तो बॉल जो आहे तो इतका जोरामध्ये मारते, समोरच्या झाडावर एक खूप मोठं मोहळ बसलेलं असतं. हा बॉल जो आहे तो त्या मोहळाला लागतो. त्या माशा ज्या आहेत त्या पूर्ण मैदानामध्ये इकडे तिकडे घोंगू लागतात आणि तेव्हा ही कृष्णा जी आहे ती आता हे सर्व बघते. बाकीचे जे काही क्रिकेट बघण्यासाठी तिथे आलेले असतात त्या माशा खाली उतरलेल्या बघून ते सर्व तिथून पळून जातात, परंतु आपला दुष्यंत जो आहे तो सुद्धा तिथेही हा क्रिकेटचा सामना जो आहे तो बघण्यासाठी जेव्हा तिथे आलेला असतो तेव्हा त्या माशा ज्या आहेत त्या आपल्या या दुष्यंतला खूप चावू लागतात आणि त्याच्या शर्टमध्ये जाऊ लागतात. तेव्हा आता ही कृष्णा बघते, समोर एक रग असतो, तो रग घेऊन ही कृष्णा पटकन दुष्यंतजवळ पळत जाते आणि त्याला बोलते की बुंगाट पाहुणं इकडे या, ह्या रगमध्ये शिरा तेव्हा तुम्हाला त्या माशा चावणार नाही. तर आता दुष्यंत जो आहे तो कृष्णाच्या जवळ त्या रगमध्ये जाऊन बसतो आणि ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघत असते. दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. जेव्हा दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात तेव्हा मात्र दुष्यंत आता ह्या कृष्णाकडे बघत असतो. त्यानंतर आता बंब्या तिथे 2-3 मुलांना घेऊन येतो आणि धुई देण्यासाठी तो आपल्या हातामध्ये 1-2 काठ्या आणि तो धूर घेऊन तिथे आलेला असतो आणि तेव्हा कृष्णाला हे कळतं की बंब्या इथे आलाय. आता कृष्णा ही या बंब्याला बोलते की इथे आणतो धूर, इथे खूप माशा आहे. दुष्यंत या कृष्णाला विचारतो की अजून किती वेळ इथे बसावं लागणार आहे, या माशा कधी जातील? तेव्हा कृष्णा ही बंब्याला बोलते की अरे इथे आण धूर, इथे खूप माशा आहे. तर कृष्णाला आता माहीत असतं की माशा धूर आल्यानंतर पळून जातील. कृष्णा ही या दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं, तुम्ही इथे थोडा वेळ बसा, जातील माशा. तर दुसरीकडे आता ह्या आपल्या दुष्यंतच्याच गालाला त्या माशा चावलेल्या असतात. जेव्हा दुष्यंत घरी येतो आणि आई जेव्हा त्याच्याकडे बघते तर दुष्यंत बोलतो की आई, मी पुन्हा कधीच गावाला येणार नाही ग, बघ मला ह्या माशा किती चावल्या. तेव्हा बायजाबाई दुष्यंतच्या अगदी जवळ येते आणि खरोखर मित्रांनो त्याला खूप माशा चावलेल्या असतात. त्याचे गाल जे आहे पूर्ण रक्ताने माखलेले असतात आणि काकी आणि काका हे सर्व बघून खूप टेन्शनमध्ये येतात. तेव्हा मात्र आता बायजाबाई बोलते की अरे बाळा, तुला कुठे चावल्या तेवढ्या माशा, कोण ते मोहळ उठवत होतं? तेव्हा हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की आई बघ ना मला किती माशा चावल्या. आणि त्याच वेळेस ह्या आपल्या दुष्यंतला चक्कर येते आणि काका आणि काकी दुष्यंतला इकडे बेडवरती घेऊन येतात आणि त्याला खाली झोपवतात. आपली बायजाबाई तिथे येते आणि दुष्यंतच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. त्यानंतर दुष्यंत सांगू लागतो की गावामध्ये क्रिकेटची मॅच सुरू होती तेव्हा मी ती मॅच बघण्यासाठी गेलो आणि ती मुलगी जी आहे ती बॅटिंग करत होती आणि तिने तो बॉल जो आहे तो त्या मोळाला मारला आणि मला त्या माशा चावण्यासाठी तिने खूप प्रयत्न केले, परंतु तरीसुद्धा मला ह्या माशा चावल्या. आई बघ माझी काय अवस्था झाली, असा दुष्यंत आपल्या आईला सांगू लागतो आणि आईला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे ही कृष्णा घरी येते. कृष्णा घरी आल्यानंतर सावित्री जी आहे ती बोलते की आता पण काही करामत करून आली की तशीच आली. तेव्हा सावित्री जेव्हा कृष्णाला असं बोलत असते तेव्हा कृष्णा बोलते की जो काही बुंगाट पाहुणं आहे त्याला खूप मधमाशा चावल्या असं. पण इकडे ही कृष्णा आता जेव्हा भक्तीसमोर बोलत असते तर भक्ती बोलते की काय काय बोलते कृष्णा तू, त्या बुंगाट पाहुण्याला माशा चावल्या? हो असं बोलते. तर मित्रांनो नेमकं आता काय होणार आणि जो काही कृष्णाचा खरेपणा आहे तो आपल्या बायजाबाईंना खूप आवडलेला असतो आणि दुष्यंत जर आता या आपल्या कृष्णाचं नाव बायजाबाईंना सांगणार आहे तेव्हा मात्र आता बायजाबाईंच्या मनात तर कृष्ण आहेच, कारण बायजाबाईंना वाटत असतं की खरोखर ही मुलगी खूप चांगली आहे, आपण जर ह्या मुलीचं लग्न आपल्या ह्या दुष्यंतशी केलं तर काहीच प्रॉब्लेम असणार नाही आहे असं पण इकडे बायजाबाईंना वाटू लागतं. आणि बायजाबाई लवकरच आता आपल्या कृष्णाची आणि ह्या दुष्यंतची लग्नाची जी काही तयारी आहे ती करणार आहे आणि दोघे एकमेकांना लग्नामध्ये आता ती अडकवणार आहे. तर नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.